नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, हिरव्यागार गालिचाने नटलेल्या निसर्गसंपन्न कोकणभूमीत आपलं हक्काचं farmhouse असावं असं सर्वांचंच स्वप्न असतं आणि असं स्वप्नातील farmhouse जर तयार स्वरूपात मिळालं तर याहून भारी काय असणार आहे. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव उमरोली या ठिकाणी वाडीवस्तीलगत 15 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये असणारा 1000 चौरस फूट लोड बेरिंग बांधकाम केलेला बंगला पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्यालगत असून संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी भक्कम कंपाऊंड आणि सुंदर डिझाईनचे गेट करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची, आंबा, काजू, नारळ, सुपारी यासारखी विविध झाडं लावलेली बागायती स्वरूपातील जमीन आहे. सदरच्या प्रॉपर्टीमध्ये 2 ते 3 वर्षाची विविध प्रकारची लागवड केलेली झाडं आहेत. त्यामध्ये आंबा, काजू, नारळ, सुपारी, फणस, केळी, पेरू, चिकू, कोकम, आवळा, लिंबू, कढीपत्ता, तमालपत्र, सोनचाफा, बेल इत्यादीचा समावेश आहे. तसेच तुळशी वृंदावन पण आहेच. सदरची प्रॉपर्टी रस्त्याच्या दुतर्फा असून नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे. या प्रॉपर्टीच्या गेट शेजारी एक छोटीशी स्टोर रूम आहे. त्यामध्ये बोरवेलसह लाईटचं कनेक्शन, पंपाचं कंट्रोल पॅनल बसवलेलं आहे. या रूमचा वापर बंगल्याच्या केअरटेकरला राहण्यासाठी देखील करता येईल. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच जमिनीत 2 बोरवेल असून शेतीसाठी स्वतंत्र शेतीपंप बसवलेला आहे. त्यामुळे 12 महिने बागेला पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. शेतीसाठी लाईटचं स्वतंत्र शेती कनेक्शन घेतलेलं आहे.
घराच्या आतील रूमची रचना पाहायची झाली तर बाहेरील बाजूस मोठा पोर्च आहे. घरासमोरील मोकळ्या जागेत 4 ते 5 मोठ्या कार पार्किंग होतील इतकी मोठी जागा आहे. घरासमोर छानसं मोकळं अंगण आहे. जिन्याखाली स्टोर रूम बनवलेली आहे. त्यापुढे हा आहे प्रशस्त हॉल. त्यानंतर छानसं किचन आहे. किचन शेजारी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यापुढे आहे बेडरूम. किचनमधून पाठीमागील दरवाजाने बाहेर गेल्यानंतर व्हरांडा आहे. तिथे आपण कपडे भांडी धुण्यासाठी ड्राय एरिया आहे. पाठीमागील व्हरांड्यात आपण चूल पेटवून त्यावर जेवण बनवू शकतो. मागील बाजूस असणाऱ्या मोकळ्या जागेत छानसं गार्डन किंवा स्वतःपुरता भाजीपाला लागवड करू शकतो. समोरील पोर्चमधून टेरेसवर जाण्याचा मार्ग आहे. टेरेसवर मोकळ्या निसर्गाचा आनंद घेता येईल. तिथेच कोपऱ्यामध्ये एक मोठी वॉटर स्टोरेज टँक देखील आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन वाडी वस्तीपासून जवळ असल्याने बंगल्यासाठी केअरटेकर आणि शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात असून चिपळूण गुहागर हायवेपासून जवळ निसर्गरम्य ठिकाणी असणारे सुंदर farmhouse आहे. या प्रॉपर्टीचा उपयोग आपण पर्सनल farmhouse म्हणून करू शकतोच. याशिवाय पर्यटनासाठी प्रसिद्ध गुहागर समुद्राकडे जाणाऱ्या हायवेपासून जवळ असल्याने व्यावसायिक दृष्टिकोनातून होमस्टेसाठी भाड्याने देऊन उत्पन्न कमवण्यासाठी होऊ शकतो.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 15 गुंठे एवढे आहे आणि 15 गुंठे जमिनीत असलेल्या फार्म हाऊसची एकूण किंमत 46 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर बंगल्यासह बागायती लागवड केलेला तयार farmhouse एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur kokan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एनए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.